तुम्ही काय बोलणार माहिती नाही तुम्हाला?
नाही, माझा एकच प्रश्न आहे सर, की जे आता काका म्हणले की 30-35 वर्ष झालं हे जे प्रश्न आहेत फक्त सामान्य माणसाचे आणि वंचित माणसाचेच कामं अशा पद्धतीने वर्षानुवर्ष पेंडिंग ठेवले जातात आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या सगळ्या मूलभूत गरजेपासूनच सामान्य माणूस कसा वंचित राहतंय हे प्रशासन पाहतंय आणि त्याचा ती 100% अनुभव गेलेत. आता तुमच्यासारखे अधिकारी आहेत हा एक चांगली बाब आहे, परंतु अधिकारी प्रशासनातले कर्मचारी हे अशा पद्धतीने वावरत आहेत की जणू काही सामान्य जनतेवर उपकारच करायलेत. याबद्दलही आपल्या पद्धतीनं या प्रश्नासंदर्भात व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टी.
आवाज मोठा आहे.
<laughs>
हे येते का? का थोडं समोर घ्यायचं येते ना? आज मोहन नगर येथील शिष्टमंडळ यांनी महापालिकेत येऊन मोहन नगर येथील जी काही झोपडपट्टी आहे तिथे कायमस्वरूपी घर मिळण्यासाठी या ठिकाणी अर्ज सादर केलेला आहे. या संदर्भामध्ये महापालिकेच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक टीम या ठिकाणी काम करणार आहे आणि 8 दिवसामध्ये शासन निर्णयात ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी या ठिकाणी ही टीम गठीत करण्यात आलेली आहे. हा प्रश्न साधारणतः बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित असल्याचं सर्व या ठिकाणी जे काही शिष्टमंडळ आलं होतं त्या शिष्टमंडळातील काही ज्येष्ठ नागरिकांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. या संबंधित संचिकेचा अभ्यास केला असता असं दिसून येतं की सन नोव्हेंबर 2021मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अतिक्रमित जागेवरील घरकुलाच्या नियमानुकूल करण्यासाठी जी शासन कार्यपद्धती दिलेली आहे त्या अनुषंगानं जिल्हास्तरीय कमिटीची बैठक त्या ठिकाणी पार पडली होती आणि या जिल्हास्तरीय कमिटीच्या बैठकीचं जे प्रोसिडिंग आहे त्यामध्ये सदर जागा ज्या ठिकाणी ही झोपडपट्टी वसलेली आहे ती आरक्षणानं बाधित असल्यामुळं शासन निर्णयातील तरतुदीनुसार या बाधित आरक्षणानं बाधित क्षेत्रासाठीचा प्रस्ताव संचालक नगररचना पुणे यांच्याकडे पाठवावा असा त्या ठिकाणी निर्णय झालेला दिसून येतो. त्या अनुषंगाने तत्कालीन आयुक्त यांनी सदर जागेची मोजणी करण्यासाठी प्रकरण भूमी अभिलेख विभागाकडे सादर केलेलं होतं. भूमी अभिलेख विभागानं मोजणी करून मोजणी नकाशा या ठिकाणी सादर केलेला आहे. आज झालेल्या बैठकीमध्ये काही गोष्टी ज्या निष्पन्न झाल्या त्यामध्ये या गार्डन किंवा बगीचा नावाचं जे आरक्षण त्या क्षेत्रावर आहे त्यामधील एक EP हल्ली मंजूर झालेला असून त्या आरक्षणाचा एक भाग रस्त्यासाठी EP म्हणून मंजूर झालेला आहे.
जे भाग आरक्षणानं बाधित नाहीत अशा भागातील जे काही अतिक्रमणधारक असतील त्यांना तात्काळ दिलासा मिळावा या अनुषंगाने आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे जी समिती गठीत केलेली आहे ती गठीत कमिटी टाईम बाउंड मॅनरमध्ये या ठिकाणी काम करणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष या जागेवर किती अतिक्रमणधारक आहेत, जी 93 लोकांची यादी यापूर्वी सादर केलेली आहे त्यानुसार प्रत्येक अतिक्रमणधारकाकडे किती क्षेत्र त्या ठिकाणी कब्जामध्ये आहे त्याचा सर्वेक्षणाचं काम येत्या 7 दिवसामध्ये पूर्ण करण्यासाठी या कमिटीला आदेश देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालक यांना या ठिकाणी सदर जे काही क्षेत्र आहे त्याचा सविस्तर अभिन्यास म्हणजे लेआउट शासन निर्णयातील तरतुदीनुसार तयार करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे. हा सविस्तर अभिन्यास तयार झाल्यानंतर शासन निर्णयात जी काही कमिटी त्या ठिकाणी अंतर्भूत केलेली आहे माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली, या कमिटीकडे हा सविस्तर अभिन्यास मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. आणि या मंजूर अभिन्यासातील अभिन्यास मंजूर झाल्यानंतर जिल्हास्तरीय कमिटीची मंजुरी झाल्यानंतर रीतसर शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्यांना लीज किंवा शासन निर्णयाप्रमाणे मालकी हक्काचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात येतील आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्याच्या प्रवर्गानुसार रमाई आवास योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल त्या त्या योजनेअंतर्गत त्यांच्या घरकुलांचे प्रस्ताव सक्षम मंजुरी घेऊन त्या ठिकाणी त्यांना घरकुलाचा लाभ देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आम्हाला बोलूच दिलं नाही तुम्ही.
मी सगळं सांगितलं ना.
काय सांगितलं नाही? आमच्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही आम्हाला.